की आपल्या जिंतूरला मैनापुरी संस्थांवरती महाराज गुरुवर्य नथुराम बाबा केहाळकर यांच्या 12व्या पुण्यतिथीनिमित्त एक फार मोठ्या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे बरं का. प्रसाद महाराज गडदे यांनी फार मोठा सप्ताह आहे तिथं महाराज 500 जण त्या ठिकाणी महाराज गाथा पारायणाला बसलेले आहेत. अखंड नामजप चालू आहे. अखंड म्हणजे 24 तास नामजप करायचा आहे. नामजपाचा मंडप वेगळा, कीर्तनाचा मंडप वेगळा, जेवणाचा मंडप वेगळा. नथुराम बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त तो कार्यक्रम आहे. तुमच्या गावाला महाराज जसं सहकार्य करता येईल तसं करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आर्थिकदृष्ट्याच नाही, तुम्ही नाम साधना येऊन तिथं करा, नामस्मरण करा, तीही साधनाच आहे महाराज. तिथं आल्याच्या नंतर काही अन्नदान करा, कीर्तन श्रवण करा. म्हणून तुम्हाला सगळ्याला महाराज हे आमंत्रण आहे महाराज नथुराम बाबाची पुण्यतिथीनिमित्त त्या ठिकाणी महाराज फार मोठमोठ्या साधूंचे कीर्तन आहे तिथं बरं काय. आळंदीचे सगळे सगळे अध्यापक मंडळीचं कीर्तन आहे, त्याच्यामध्ये हरिभक्त पारायण गुरुवर्य लाड गुरुजीचं सुद्धा कीर्तन आहे. ते कीर्तनाचा सुद्धा आनंद घेण्याकरता तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. महाराजांनी मला सांगितलं होतं सूचना द्यायची, म्हणून सगळ्याला महाराज हे आमंत्रण आहे.